नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, एप्रिल महिन्यातील पहिलं सूर्यग्रहण सोमवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. आता ग्रहण आहे म्हटल्यानंतर ते कसं पाळायचं, कोणी पाळायचं याचे काही नियम असतात. गरोदर स्त्रियांनी कसं पाळायचं, त्याचबरोबर ज्यांना मंत्र साधना करायची आहे त्यांनी काय करायचं, असे अनेक प्रकार इथं असतात आणि या संदर्भात अनेक व्हिडिओ यूट्यूबला आहेत. खरं पाहिलं तर मी पाठीमागं चंद्रग्रहणाच्या वेळेला देखील सांगितलेलं आहे आणि आज देखील सूर्यग्रहणाविषयी माहिती सांगत असताना आपल्या मनात असणारे समज गैरसमज काढून टाकायचे आहेत. बंधू भगिनींनो, रात्र होते दिवस होतो याच्या पाठीमागं काही कारणं असतात. सूर्य हा कधी झाकला जाऊ शकत नाही किंवा चंद्र कधी झाकला जाऊ शकत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपणास माहीत आहे की बाहेरील काही देशामध्ये ज्यावेळेला रात्र असते त्यावेळेला आपल्याकडे दिवस असतो आणि आपल्याकडे ज्यावेळेला दिवस असतो त्यावेळेला बाहेरील काही देशामध्ये रात्र असते. आता हे आठ तारखेचं जे सूर्यग्रहण आहे ते भारतीय वेळेनुसार रात्री आठ तारखेला रात्री नऊ वाजता सुरू होणार आहे. ढोबळमानाने सांगतो मी, ॲक्युरेट नाही सांगत पण धरून चला, नऊ वाजता रात्री चालू होणार आहे. आता पहिला प्रश्न असा लोकांच्या मनामध्ये आहे, जर सूर्यग्रहण आहे तर ते रात्री कसं काय? याचं कारण हे सूर्यग्रहण बाहेरल्या देशामध्ये दिसणार आहे, कारण त्यावेळेला तिथं दिवस असतो आणि तिथं हे सूर्यग्रहण चालू होणार आहे. या सूर्यग्रहणाचा संबंध भारताशी कोणत्याही प्रकारे येणार नाही, आपल्याला ते दिसतच नाही. त्यावेळेला आपल्याकडे चंद्र आहे, चंद्राचा प्रभाव त्यावेळेला भारतावरती असेल आणि सूर्याचा प्रभाव बाहेरल्या देशावरती असेल आणि ते सूर्यग्रहण हे दिवसा आहे, म्हणजे आपल्या भारतामध्ये हे पाळण्याची गरज नाही, त्याचं सूतक पाळण्याची गरज नाही, गरोदर स्त्रियांना पाळण्याची गरज नाही, बाकी काहीही करण्याची गरज नाही, आपला काहीही संबंध नाही.
काही लोक विनाकारणच्या रात्री देखील ते पाळतील. काही काही यूट्यूबला व्हिडिओमध्ये चुकीची माहिती दिलेली आहे की सूर्य असतो जगात कुठे ना कुठे, मग त्याचा प्रभाव पडतच असतो, मग आपण ते पाळलं पाहिजे. नाही, मी सांगतोय काहीही पाळू नका, कारण त्याचा प्रभाव आपल्या इथं नाही. त्यावेळेला चंद्राचा प्रभाव आपल्यावरती असणार आहे, सूर्याचा संबंध नाही. त्यामुळे आठ एप्रिलचं सूर्यग्रहण पाळण्याचा संबंध नाही आणि त्याचा आणि आपला कसलाही संबंध नाही, हे पूर्णपणे लक्षात घ्या. त्याचबरोबर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपलं ध्यानधारणा योग शिबिर आहे. ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती रजिस्ट्रेशन करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आ.